आपण धम्माच्या प्रगतीसाठी आपण आम्हाला देणे करता येईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय दिनी म्हाडा कॉलनी येथील बुद्धविहारामध्ये भिक्खू रत्नबोधी यांच्या वर्षावासाच्या निमित्ताने उपस्थित आदरणीय पूज्य भदंत डॉक्टर खेमधम्मोजी महास्थवीर, आता ज्यांनी धम्मदेशना दिली असे भिक्खू करुणानंदजी थेरो, भिक्खू अनुरुद्धजी, भिक्खू बोधिरत्न, सर्व श्रामणेर संघ, DV Khillare sir, महिला मंडळ, सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, बौद्ध धम्मामध्ये वर्षावास समापन या कार्यक्रमाला अतिशय महत्वाचं स्थान असते. बुद्ध भगवंताच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की महाप्रजापती गौतमी ही एकदा भगवान बुद्ध कपिल वस्तूच्या निग्रोधामध्ये राहत होते आणि राहत असताना या महाप्रजापती गौतमीनं स्वतः एक सूत घेतलं, तिनं कातलं, विणलं, तयार केलं, एक दुशाल संघाटीसारखं तयार केलं आणि तयार करून ती बुद्ध भगवंताकडे गेली आणि भगवान बुद्धाकडे गेल्यानंतर म्हणाली, भगवान, मी स्वतः सूत हे कातलेलं आहे, विणलेलं आहे, तयार केलेलं आहे, आपण त्या स्वीकार करावा. तेव्हा बुद्ध भगवान म्हणतात, माते, तू हे संघाला दान दे आणि संघाला दान दिल्यानंतर मी सुद्धा पूजित होईल आणि संघ सुद्धा पूजित होईल. दुसऱ्यांदा सुद्धा महाप्रजापती गौतमी अशाच पद्धतीने विनंती करते. तिसऱ्यांदाही बुद्ध भगवंताला महाप्रजापती गौतमी विनंती करते, नाही भगवान, मी स्वतः कातलेला आहे, स्वतः विणलेला आहे, स्वतः तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा सुद्धा तथागत भगवान बुद्ध महाप्रजापती गौतमीला म्हणतात, नाही माते, तू हे संघाला दान दे आणि संघाला दान दिल्यानंतर मी सुद्धा पूजित होईल आणि संघ सुद्धा पूजित होईल.
असं म्हटल्यानंतर सुद्धा बुद्ध तयार नव्हते. आणि म्हणून आनंद नामक ग्रंथ, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ आता अनेक खेड्यापाड्यामध्ये लोक वाचू लागलेले आहेत. गावागावामध्ये धम्म ग्रंथ वाचू लागलेले आहेत. लोक धम्माचं प्रबोधन होऊ लागलेलं आहे. आणि जे लोक धम्म प्रबोधन करतात, ग्रंथ वाचतात, पठण करतात, त्याला वाचन करून करून मिळवलेलं जे ज्ञान आहे त्याला पठणमय प्रज्ञा म्हणतात. आणि जे लोक आपल्या जीवनामध्ये धम्मग्रंथाचं वाचनच करत नाहीत तर त्याचं चिंतन मनन करतात. या वर्षावासाच्या कालावधीमध्ये काही उपासक उपासिका आनापानसतीची भावना करतात, विहारामध्ये येऊन ध्यान करतात, विपश्यना करतात, कायानुपश्यना करतात, वेदनानुपश्यना करतात, चित्तानुपश्यना करतात, धम्मानुपश्यना करतात आणि आपलं चित्त निर्मळ करण्याचा प्रयत्न करतात. याला भावनामय प्रज्ञा म्हटलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण शिलामध्ये प्रतिष्ठित होतो, प्रज्ञेमध्ये प्रतिष्ठित होतो. आपण त्याग म्हणजे दान, दान पारमिता आपण करतो. या वर्षावासाच्या कालावधीमध्ये अनेक उपासक उपासिकांनी दानाचं कर्म करून हा जो कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये आज सुंदर असा कार्यक्रम घेतलेला आहे. चांगल्या सुंदर प्रकारचं भोजन आज भिक्खूला जशा पद्धतीनं आवश्यक असतं तशा पद्धतीने वेगवेगळ्या भाज्या घेऊन उपासक उपासिका श्रद्धापूर्वक आलेल्या आहेत आणि भिक्खूंना भोजन दान दिलेलं आहे. हे दानाची भावना, दानाची चेतना तुमच्या मनामध्ये आज वर्षावासाच्या निमित्ताने झालेला आहे. म्हणजे कुशल कर्म करण्याची भावना सुद्धा आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे शील भावना निर्माण झालेली आहे, दानाची भावना निर्माण झालेली आहे, प्रज्ञेची भावना आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण जे कर्म करतो, कुशल कर्म करतो, तर हे वर्षावासामध्ये एक संस्काराच्या माध्यमातून आपल्या जीवनावरती, मनावरती घडत असतं. आणि म्हणून चांगले संस्कार हे विहारामध्येच होतात, चांगले संस्कार विहारामध्येच घडल्या जातात. आपल्या परिवारावरती आपण चांगला संस्कार दिला पाहिजे. एका ठिकाणी म्हटलेलं आहे की संस्कारेण संस्कृत आणला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या प्रती मी मंगल कामना करतो आणि बुद्ध धम्माचं आचरण करून, पालन करून सदैव बुद्ध धम्माला विकसित करणाऱ्या ज्या बाबी आहेत, बुद्धिवाद आहे, बुद्धिवाद स्वीकारला पाहिजे, समतावादी स्वीकारला पाहिजे आणि बंधुभाव स्वीकारला पाहिजे. आपण मिळून मिसळून एकत्रित वागलं पाहिजे. एकीनं बंधुभावानं वागून आपल्या समाजाला एकत्रित करण्याचा, संघटित करण्याचं काम केलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की सामाजिक संघटन निर्माण करायचं असेल तर ते फक्त बुद्धविहारामध्ये होऊ शकते. आणि म्हणून बुद्धविहारामध्ये वारंवार आपण एकत्रित आलं पाहिजे, एकत्रित बसलं पाहिजे, एकत्रित विचार विनिमय केला पाहिजे आणि समाजाला पुढं कसं नेता येईल या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आजच्या या मंगलवेदीने वेळेच्या अभावी एवढीच मंगल कामना, सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि एक छोटंसं धम्म प्रवचन मी या ठिकाणी समाप्त करतो.
बरोबर आवाज नाही तुमचा. पुन्हा तीन वेळ म्हणा. पुन्हा तीन वेळ म्हणा, गोड आवाजात एकदम. Sukho buddhāna uppādo, sukhā saṅghassa sāmaggī, sukho saddhammadesanā, sukhā saṅghassa sāmaggī, tamaggānaṃ. होणारे गती अवरोधक करणारे हे पाच आपले सर्वात मोठे दुश्मन आहे, जे अंतर्मनाला भरभर भरभर वाढू देत नाही. पहिला म्हणतात प्रमाद, त्यालाच म्हणतात कंटाळा, त्यालाच म्हणतात गुंगी. हे सर्वात पहिला मात्र दुश्मन आहे की जो मनाला ब्राईट राहू देत नाही, मनाला तेजस्वी होऊ देत नाही, मनाला भरभर भरभर वाढू देत नाही. उंच उंच विचाराकडे, उंच उंच ज्ञानाकडे, उंच उंच करुणेकडे, उंच उंच मैत्रीकडे, उंच उंच त्यागाकडे, उंच उंच मुदिताकडे, उंच उंच उपेक्षेकडे, उंच उंच तळमळीकडे, जागृतीकडे आपल्याला भरभर जाऊ देत.
आज कशाबद्दल कार्यक्रम होता विहारामध्ये?
आज वर्षावासानिमित्त सांगता समारंभ होता.
महिला मंडळाच्या वतीने काय काय नियोजन होतं आज?
महिला मंडळाच्या वतीने जे वर्षावासाला जे नियोजन असतं ते सर्वच होतं.
काय काय होतं, थोडं सविस्तर सांगा.
सविस्तर म्हणजे भंतेजींना चिवरदान, भंतेजींना चिवरदान केलं. मोठे भंतेजी बोलवले होते, खेमधम्म, सत्यपाल भंतेजी, करुणानंद भंतेजी यांचंही स्वागत झालं या ठिकाणी चिवर देऊन. आणि बाकीचे श्रामणेर भंतेजी पण होते. आणि आता लोकांना भोजनदान आहे चालू.
कोणत्या भंतेजीचं चिवरदान होतं?
करुणानंद भंते. एक एक करुणानंद भंतेजीला प्रमुख पाहुणे म्हणून मेन त्यांना बोलवलेलं होतं.
आज
पण कठीण चिवरदान कोणाचं होतं?
करुणानंद भंतेजी.
रतन बोधे.
रतन.
तुम्ही या कार्यक्रमाची तयारी किती दिवसापासून करत आहेत?
एक महिन्यापासून समजा.
काय आहे आपल्या महिला मंडळाचं नाव काय?
महिला मंडळाचं नाव नाही, आमचं बोधिसत्व बुद्ध विहार महिला मंडळ असंच आहे.
असं.
अच्छा अच्छा. दरवर्षीप्रमाणे कोणकोणते कार्यक्रम घेता तुम्ही विहारामध्ये?
आम्ही स्मृती दिन घेतो, वाढदिवस घेतो, म्हणजे जयंती पण घेतो आणि
जयंती पण घेतो.
पौर्णिमेला काय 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 असतं?
पौर्णिमेला खीरदान, ध्यान साधना,
प्रवचन आणि
आणि मग आर्थिक नियोजन वगैरे कसं करता?
वर्गणी
सगळे देतात का?
सगळे.
किती म्हणजे कसं राहते मग याच्यातून? आज जे दिवसभरात जे कार्यक्रम झाले तर आज काय काय होतं? रॅली सकाळपासून रॅली वगैरे होती, त्याच्यामध्ये काय होतं?
हो, सकाळी रॅली होती आणि नंतर मग धम्मध्वज रोहन झालं.
धम्मध्वजाचं
नंतर भंतेजीची म्हणजे आम्ही उपासिकांनी याचना केली, ते त्रिशरण पंचशील दिलं आणि नंतर त्यांची उपदेश केला भंतेजींनी, धम्मदेशना.
रॅली पण काढली.
आता वर्षावासाचा कार्यक्रम संपलेला आहे, मग याच्यानंतर तुम्ही दररोज बुद्धविहारामध्ये याल की बुद्धविहाराला लॉक लावून ठेवाल?
नाही नाही, येतो, दररोज येतो, दररोज बुद्ध विहाराला येतात.
दररोज संध्याकाळी वंदना होते?
सकाळी 10:30ला संध्याकाळी
सकाळी 10:30ला वंदना.
संध्याकाळी पण.
कधी कधी इथं विपश्यनेला बसतात सगळे, ध्यानाला, ध्यान साधनेला.
ठीक आहे.
हा,
विहारामध्ये आल्यानंतर आपण वंदना किंवा धम्माचं पालन करतो का आपल्या घरीसुद्धा आपण दररोज वंदना घेतो? पण नुसतं हे वंदना घेणे किंवा असे आपले कार्यक्रम आयोजित करणे याच्यापेक्षा तुम्ही बाबासाहेबांचं साहित्य किंवा बुद्धाचं साहित्य वाचताय का?
हो,
प्रामाणिकपणे वाचताय?
प्रमाण काय अपेक्षा काय नाही.
<laughs> तुम्ही घ्या.
साहित्य वाचून पुन्हा आमच्या विहारामध्ये हे पण परीक्षा पण होतात, पालीच्या परीक्षा होतात आणि हे प्रज्ञा
हे लावा, हे लावा. हाती ठेवलं तरी चालते. हाती ठेवलं नाही, नाही, जे वाटलं ते असं बोला, असं काही नाही.
हा, मी तेच म्हणलं.
हा, जय भीम. माझं नाव कविता बाबूराव तारसे आहे. आम्ही 20 वर्षापासून विहारात रेग्युलरमध्ये येत असतो आम्ही. आणि सकाळी 10:30 वाजता आमच्या इथं विहारामध्ये वंदना होत असते आणि संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत मेडिटेशन होते. आणि प्रत्येक महामानवांच्या जयंत्यासुद्धा आम्ही इथं साजऱ्या करत असतो. आणि पौर्णिमेच्या दिवशी खीरदान आणि भंतेचं प्रवचन असते. तसेच आम्ही प्रज्ञाशोध परीक्षा पण विहारामध्ये घेत असतो आणि पालीच्या पण परीक्षा आम्ही विहारामध्ये घेत असतो. असं आमचं महिला मंडळाचं नियोजन आहे.
महापुरुषांच्या जयंत्या तुम्ही साजरे करता, कोणत्या कोणत्या महापुरुषांच्या करता? आपले कोणते महापुरुष आहेत?
महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सर्वच महामानवांच्या जयंती.
शिवाजी महाराजही तुमचे हे आहेत.
हो.
शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांच्या सर्वांच्या, गाडगे बाबा, गाडगे महाराज, सर्वांच्या, पुन्हा सम्राट अशोक, सर्व सर्व महामानवांच्या, सावित्रीबाई फुले, जेवढ्या ह्या आहेत ना महामानव, सर्वांच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो.
संतांच्या पण होतात. आणि भंतेजींच्या पण होतात. धम्मगारिक आणि अनागारिक अनागारिक.